नमस्कार मित्रांनो, मी स्वप्नील जाधव परत एकदा तुमचं स्वागत करतो आपल्या नवीन व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, आज आपण चाललोय धरणावरती, करकच्या धरणावरती, आणि माझ्यासोबत आहे बच्चू. बच्चू म्हणजे प्रणय जाधव. तुम्ही त्याला आमच्या पहिल्याच लॉगच्या व्हिडिओमध्ये बघितलं असेल, कॉमेडी लॉग सह्याद्री पर्वत. तर आत्ता वाजलेत 9:30 आणि माझ्यासोबत आता महेश जाधवसुद्धा येणार आहे. तर असे आम्ही तिघे स्कूटीवरनं जातोय. तर हे आहे महेश जाधवचं घर, महेश मधुकर जाधव. तर आपण आता त्याच्या ह्या स्कूटीवरनं जाणार आहोत karak धरणावरती. तर मित्रांनो, हा आहे महेश जाधव आणि ह्याचा मामाचं गाव आपला Tervan आहे. तर आता आम्ही तिघं स्कूटीवरून करकेला चाललोय आणि इथून ते 8 किलोमीटर आहे, म्हणजे साधारणतः 8 ते 10 किलोमीटर आहे. तर आता आम्ही तिघं पण जातोय. तर मित्रांनो, आता आपण धरणाच्या जवळ आलेलो आहोत, म्हणजे एक 2-3 मिनटं लागतील आपल्याला. पण तोपर्यंत मी काय सांगतो, व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करून घ्या आणि चॅनलवर जर तुम्ही नवीन असाल तर पहिले सबस्क्राईब करा, कारण का आपण असेच चांगले व्हिडिओ टाकतो आपल्या चॅनलवरती. तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. धरण एकदम मोठं आहे, मी फक्त त्याला फोटोमध्ये बघितला होता, आज प्रत्यक्षात जातोय आपण बघायला करकेच्या धरणावर.
म्हणजे पहिल्यांदा बघतोय.
हा पहिल्यांदा बघतोय, बाकी आपलं तळवड्याचं धरण बघितलं होतं मी. हा इकडे पहिल्यांदाच जातोय, पण ऐकलं होतं की मोठं धरण आहे म्हणून.
हो, खूप मोठं.
खूप मोठं आहे ना, समुद्रासारख्या लाटा दिसतात असं आपला बच्चू म्हणत होता.
खूप पक्का होतोय.
लाटा बिटा नाही, समुद्रासारखा आहे.
मग तूच तर बोललास लाटा दिसतात म्हणून, मग लाटा वगैरे येतात.
हे लाटा कुठं बोललो? लाटा नाही, समुद्रासारखा दिसतो.
हा होय, मला त्याने मागे सांगितलं काय सुनामी पण येते.
समुद्रात लाटा नसतात.
<laughs> आता बघ, अरे लाटा कुठं बोललो?
हा काल रात्री तर तू सांगितलास की मग
लाटा नाही बोललो, करकेच्या समुद्रासारखं दिसतो वरून.
हा मला ऐकायला सुनामी पण येते तिकडं. तर असं मोठंसं धरण आहे आणि बघूया आता आपण. तर मित्रांनो, हे बघा समोर मोठंसं धरण, मी पहिल्यांदाच बघतोय आणि एवढं लांब लचक, म्हणजे हे जे तळवड्याचं धरण आहे ना त्याच्यापेक्षा पण मोठं आहे. रस्ता अरुंद आहे आणि गाडी आपला महेश वरती घेऊन जातोय, बघा कसा पायवाटेने घेऊन जातोय.
तर आता आपण पायवाटेने जातोय वरती. बच्चू आणि मी दोघंजण पायवाटेने चालतोय आणि महेश आपला गाडी घेऊन वरती आलेला आहे. पण मस्त आहे, जबरदस्त. इकडे pachalला कधी आलात ना तर इकडे 3 अशी मोठी धरणं आहेत. एक म्हणजे करकेचं धरण आहे, दुसरं दिवाळवाडीचं आहे आणि तिसरं आपलं तळवड्याचं आहे. तर कधी आलात तर नक्की भेट द्या. फक्त पाण्यात उडी नका टाकू, जरी तुम्हाला पोहता आलं असलं तरी, कारण मला सुद्धा पोहता येते. तुम्ही मागच्या व्हिडिओमध्ये बघितलं असेल, कारण का धरणात जर उडी टाकलात ना तुम्ही तर धरणात खाली पाण्यामध्ये चिखल असतो. लोकांना वाटतं पाणी खेचतं, पण तसं काही नसतं. पाण्यामध्ये खाली चिखल असल्यामुळे कोणी जर उडी टाकली ना तर त्याचे पाय रुततात खाली आणि त्यामुळं तो माणूस वरती येऊ शकत नाही सहजासहजी. तर कृपया कोणी धरणात पोहायला जात असेल ना तर सांभाळून जा, नाही तर माझं तर मत आहे की धरणामध्ये पोहू नका, वाहत्या पाण्यामध्ये पोहा, म्हणजे नदी वगैरे असेल तिथे, पण ते पण तुम्हाला पोहता आलं तरच पोहा. तर आता जाऊया आपण.
चांगला आहे.
इथे बघा, इथे चांगला रस्ता मिळालेला आहे. अर्ध्यावरनं आपण त्या वाटेतून आलो खाली. तर आता आम्ही तिघेजण जातो ह्या रस्त्याने थोडं वर. पहिली लोक काय इथून यायची काय, तो रस्ता तिकडून होता तिथून हा
हा रस्ता बंद केला का ते सध्या? सध्या सगळ्या गाड्या येतात वर.
वरती येतात.
हा.
हा, तर हे बघा आपण आता धरणावरती आलेलो आहोत.
बघ ते बघ तिकडं बघ.
हे बघा, आणि बच्चूचा समुद्र आणि समुद्रासारखंच आहे खरं. हे बघा, हे बघा, कमाल कमाल हा कमाल. हे बघा समुद्रासारखंच लांब आहे आणि जवळजवळ 1 ते 1.5 किलोमीटर लांब आहे. पूर्ण हे 3 किलोमीटर आहे, तर पूर्ण ही भिंत 3 किलोमीटर आहे. हे बघा कमाल हा कमाल. आणि या साईडला पण तुम्ही बघा, या साईडला आहे बघा, आपण या साईडनं आलो होतो. धरणाची भिंत पण बघा किती मोठी आहे ती. इकडून आपण आलेलो असं. आणि हे बघा पूर्ण आहे ना, पूर्ण समुद्रासारखं दिसतंय. आणि समोर जो दिसतोय ना तो sahyadri Paravat. हा बघा, त्या पर्वताच्या पायथ्यावरूनच हे पाणी आलेलं आहे, म्हणजे पायथ्यापासूनच. तरी पाण्याची पातळी आता कमी आहे, पण तरी पण कमी नाही आहे.
ओव्हरलोड झालेला ना माझ्या
ओव्हरफ्लो पण होता.
हा, ओव्हरफ्लो होतो ना, तेव्हा ते एकच नव्हतं.
हा हा,
तू काहीतरी असं बोलत होतास ना, ह्याचा मालक हेलिकॉप्टरने काहीतरी येतो.
मी कधी होतो, मी कधी होतो.
हा, मी कुणाच्या, हा आपण आलेलो तेव्हा कोणतरी बोलले.
त्याचा मालक थोडी आहे धरणाचा, गव्हर्नमेंट आहे.
होय?
ते आर्किटेक्चर वगैरे आहेत ना, ते येतात, इंजिनियर वगैरे येतात.
गव्हर्नमेंट मालक. हा येतात ना, ते बघावं लागणार त्यांना.
बघ.
हा हे बघ ना, हे ओव्हरफ्लो होतं का इथनं?
हे ओव्हरफ्लो होतो. हा, पण त्या पावसातून भरपूर होतो पाणी.
हा पावसाळ्यातून भरपूर ना.
जाऊया आपण.
हा हा हे बघा पाणी अजून पण ओव्हरफ्लो आहेच ह्याच्यावर ना, ह्याच्यापेक्षा पण जास्त होतं पावसाळ्यात. आणि कमाल दृश्य आहे, कमाल. हे बघा,
ह्याच्यावरून नाही ना कधी पाणी आलंय माझ्याकडे.
हे बघा इकडे बघा खाली कमाल दृश्य आहे. आणि ते पाणी पण बघा कसं वाहत आहे ते एकदम.
तो तिकडून ना, हे आंबा गाव आहे तिकडून त्या साईडने, आणि एक नंबर गाव ते आंबा गाव, ते आंबा गाव.
कुठून? हा कुठं?
आणि तिथून ना तिथे एकदम छोटे छोटे धबधबे वाहत असतात सारखे.
हा कुठे तिकडे समोर काय?
हा, त्या साईडला.
तर मित्रांनो इकडे या साईडला आंबा गाव आहे. हे धरण तर खूप छान वाटतंय. आणि समोरच बघा सह्याद्री पर्वत. आपण एवढ्या जवळनं पहिल्यांदाच बघतोय सह्याद्री पर्वत. हे बघा सह्याद्री पर्वत. तर मित्रांनो कमाल असं धरण आहे, कमाल. आणि तुम्ही इकडे बघाल ना, मध्ये मध्ये आहे ना असं वाटतं की समुद्राच्या मध्ये कसं बेट असतं तसंच आहे पूर्ण जंगल. तर तिकडं साप वगैरे असण्याची शक्यता आहे, आपण तर काही तिकडे जाणारच नाही आहोत. पण आता आपण इकडे जरा खाली जातोय. बघा हे जे पाणी दिसतंय ना वाहताना, तिथं आपण जातोय. आणि धरणाच्या दगड्या बघा किती मजबूत आहेत एकदम, आणि काळ्या दगडाचं धरण आहे. तर हे बघा आपण या धरणाच्या दगड्यांवरनं चालतोय. आणि हे बघा धरणाची भिंत बघा केवढी मोठी आहे ती. हे बघा इथं खाली आहे ना अशा त्याच्या एक लेअर आहे, 2 3 4 5 6, 6 लेअर असे मोठे मोठे आहेत. हे बघा हा 6 भिंती आहेत ना. तर मित्रांनो 6 भिंती आहेत मोठ्या. आणि हे धरण आहे ना 3 किलोमीटर लांब आहे. म्हणजे जी धरणाची जी भिंत आहे ना ती 3 किलोमीटर लांब आहे. तर हे बघा कमाल असं दृश्य आहे, पांढरं पांढरं पाणी म्हणजे फेसाळ भाग पाण्याचा. कमाल कमाल.
तसं पाणी ओव्हरफ्लो आहे म्हणूनच हा धबधबा वाहतोय. तर मित्रांनो, ही तुम्ही जी माझ्या मागे बौद्धवाडी बघताय ना, म्हणजे बौद्धवाडी आहे ती करकची. तर ती पहिली आहे ना इथं होती, धरणाच्या जागेवरती होती, पण इथं धरण बांधणार होतं म्हणून त्यांना इथून शिफ्ट केलं आणि त्या साईडला म्हणजे धरणाच्या समोरच्या बाजूला त्यांना तिकडे जमीन दिली किंवा घरं वगैरे बांधायला परवानगी दिली. आणि हेच जे पाणी आपल्या आहे ना rajapur च्या अर्जुना नदीला पण जातं, करकच्या धरणाचं. संध्याकाळचं भारी वाटलं असतं ना अजून एकदम. पण मित्रांनो कमाल वाटला, कमाल. आणि तुम्हाला काय वाटलं ना ते मला कमेंट करून नक्की सांगा. आणि चॅनलवर नवीन असेल तर पहिले सबस्क्राईब करा, कारण असेच आम्ही चांगले व्हिडिओ टाकतो आपल्या चॅनलवरती. तर आत्तापर्यंत मी बघितलेलं सर्वात मोठं धरण, 3 किलोमीटर लांब धरणाची भिंत आणि समोरच आपला धरणाच्याच म्हणजे धरणाच्या समोरच सह्याद्री पर्वतसुद्धा आहे, अनस्कुरा घाटसुद्धा आहे. तर मित्रांनो, हा आहे धरणाच्या दुसऱ्या बाजूने व्हिडिओ आणि जिथून आपण आलो तिथून, तर इथून सुद्धा कमाल दिसतंय. समोर सह्याद्री पर्वत आणि हे बाजूला धरणाच्या बाजूलाच हे गाव karak. तर मित्रांनो, करकेचं धरण खूप मोठं आहे आणि pachalवरून एक 7 ते 8 किलोमीटर अंतर आहे. तर कधी आलात ना तर नक्की या धरण तुम्हाला आवडेल. मोठंसं धरण आहे आपल्याकडे. आणि ह्यांचासुद्धा यूट्यूब चॅनल आहे, महेश जाधव आणि प्रणय जाधव, मराठी वाईन्स म्हणून. आणि ह्यांचीसुद्धा मोठी टीम आहे. तर कॉमेडी व्हिडिओज हे लोक बनवतात. तर ह्यांच्या चॅनललासुद्धा तुम्ही सबस्क्राईब करा, मी त्याची लिंक डिस्क्रिप्शनमध्ये देतो. आणि हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते मला कमेंट करून नक्की सांगा. आणि व्हिडिओ जर आवडला असेल ना तर पहिलं लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा, कारण आपण असेच चांगले चांगले व्हिडिओ टाकतो आपल्या चॅनलवरती. तर चला भेटूया एका नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बघत राहा फक्त मनोरंजन.